आज आपण बनवलेली आहे अगदी अप्रतिम चवीची फ्लेवरफुल अशी छान अशी गुजराती पद्धतीची गुजरातची फेमस भाजी म्हणजे उंधियु. तर चला आपण ती कशी बनवलेली आहे बघूया, किचनमध्ये जाऊया आणि लगेच सुरू करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, मी इथे तीन प्रकारच्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. अगदी अगदी छोटी वाटी भर असेल म्हणजे एक एक मूठ घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार त्या घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर मी इथे घेतलेले आहे वाटाणे ती छोटी वाटी आणि त्या छोट्या वाटीने तुरीचे शेंगाचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर घेतलेले आहे वांगी तीन घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर, एक केळी घेतलेली आहे, कच्ची केळी घेतलेली आहे आणि ओली हळद घेतलेली आहे आणि ही पिवळी हळद आहे, पांढरी हळदसुद्धा मिळते. आणि त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे एक मोठी वाटी नारळाचा चव. हा आपल्याला ओला नारळच घ्यायचा आहे, सुकं नारळ घ्यायचं नाही, तर ते घेतलेला. तर आणि आपण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे एक मोठा चमचा आणि तीन चमचे ओवा घेतलेला आहे, जिरेपूड घेतलेला आहे एक छोटा चमचा आणि लाल तिखट आवडीनुसार धनेपूड एक मोठा चमचा, हिंग दोन छोटे चमचे घेतलेला आहे, जो छोटा चमचा दिसतो त्याने, आणि चवीपुरतं मूठ मीठ आणि हळद घेतलेला आहे अर्धा चमचा. आणि गोडा मसाला असेल तुमच्याकडे ते गोडा मसाला पण घेऊ शकता आणि काळा मसाला पण घेऊ शकता. तर मी फक्त आता इथे ग काळा मसालाच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे, इथे मी घेतलेला आहे दोन मोठे चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे तीळ घेतलेले आहे, एक मोठा चमचा हिरवी मिरची पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि एक लिंबाचा रस घेतलेला आहे, म्हणजे हा दोन चमचे आहे. आणि आता आपण पहिली स्टेप करूया. तर सर्व भाज्या मी धुवून इथे घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपण मोठ्या एका जाड कुकरमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपण ह्या तीन वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. ह्या तीन प्रकारच्या ह्या मी आप वाफून घेणार आहे. आधी सर्वात आधी गरम तेल झाल्यानंतर ओवा घातला आणि त्यानंतर आपल्याला हे शेंगा घालायच्या आणि एक शिटी आपल्याला इथे काढून घ्यायची, किंवा आपण वाफेवर थोड्याशा अर्ध्या शिजवल्या तरी ह्या चालणार आहे. आणि आपण आपल्या आवडीनुसार इथे कोणत्याही भाज्या घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपण इथे वाटाणे आणि हे तुरीचे दाणे घेतलेले आहे ते घातलेले आहे. त्यावर दाणे घातल्यानंतर आपण त्यावर थोडीशी अगदी पाव चमचा हळद घातलेले आहे. एकदा त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग कुकरला आपण एक किंवा दोन शिट्या करून घ्यायच्या आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं, अगदी अर्धी वाटीभर, कारण ह्या अगदी कोवळ्या आहेत तर बेताने पाणी घालायचं. आता आपण हे थंड झाल्यानंतरच बघूया.
तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मेथी अगदी बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्यावर कोथिंबीर घातलेली आहे मुठभर. आपण घेतलेल्या तिळापैकी अर्धे तीळ घातलेले आहे. ओवा इथे आपल्याला भरपूर लागणार आहे तर ओवा घालायचा आहे, अर्धा ओवा घालायचा आहे घेतलेल्यापैकी. लसूण पेस्ट घातलेली आहे अर्धी आणि लिंबाचा रस घेतलेल्यापैकी अर्धा घालायचा आहे, म्हणजे एक चमचा हिंग घालायचा आहे. आणि गरम मसाला, हळद, आपण जे पावडर मसाले घेतलेले आहे ते सर्व इथे आपल्याला घेतलेल्यापैकी अर्धा अर्धे इथे आपल्याला घालायचे आहे किंवा आपण जी क्वांटिटी घेतो त्यानुसार आपण इथे घालायचे आहे चवीनुसार. तर आता हे आपण सगळे घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हे चांगलं हाताने कुस्करून घेऊया. मेथी आपल्याला अगोदरच बारीक स्वच्छ धुवून घेऊन बारीक चिरून ठेवायचे आहे. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि हे सर्व मसाले ह्या मेथीला लावून ठेवायचे आहे. पाच मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं मॉइश्चर त्याला सुटेल. आता हे झाकून पाच मिनटं आपण ठेवून देऊया साईडला. आता हे बघा बरोबर पाच मिनटं झालेले आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धे किंवा पाऊण वाटी किंवा आपल्याला ज्या त्या मेथीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं गव्हाचं पीठ आणि चार पाच चमचे बेसन घालायचं आहे आणि चांगल्यापैकी मिक्स करून चांगलं कुस्करून आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला छानपैकी मिक्स होईल आणि गोळा तयार करून ठेवायचा. आता हा आपण छानपैकी गोळा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या आपण अगदी छोट्या छोट्या आकाराच्या आपल्याला त्याचे मुठ्या बनवायच्या आहे किंवा तुम्ही गोल पण बनवू शकता किंवा सिलेंडरच्या आकारामध्ये सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी छोट्या छोट्या आकारामध्ये मी बनवलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या आवडीच्या आकाराप्रमाणे चपट्या जरी करायच्या असेल तरी पण आपण करू शकतो. तर आता मी या सर्व अशा छानपैकी करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या आपण या रेसिपीला वापरू शकतो. तर हे बघा सर्व आपले हे मुठिये तयार झालेले आहे. आपण हे तळून घेऊया. चला एकीकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तेवढी तयारी करेपर्यंत सर्वात आधी आपण इथे बटाट्याच्या जाड फोडी करून आपल्याला इथे सत्तर ते ऐंशी टक्के बटाटे हलके गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि रताळेसुद्धा परतून घ्यायचे आहे. हे बघा आता सोनेरी झालेले आहे बटाट्याच्या कडा आपण ह्या काढून घेऊया आणि रताळे घेतलेले आहे आपण त्याच्यासुद्धा आपल्याला जाड जाड काप करून तेही आपण इथे तळून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल आणखी तर आणखी तुमच्या आवडीच्या भाज्या इथे घालू शकता, सुरण वगैरे किंवा दुधी, आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या आपण इथे घालू शकतो. आता आपण रताळेसुद्धा असेच तळून घेऊया हलके सोनेरी होईपर्यंत. हे बघा हे पण आपण काढून घेऊया. आता जे तेल आपलं उरलेलं आहे त्यामध्येच आपण हे मुठियासुद्धा तळून घेऊया. गॅस मी तळण्यासाठी मिडियमच ठेवलेला आहे. तेल पण मस्तपैकी गरमच आहे, त्यामुळे थोडासा आता मी कमी केलेला आहे आणि हेही आपण छानपैकी मस्त तळून घेऊया.
चला, हे तळून झालेलं आहे, साईडला काढून ठेवूया. आता आपण सर्वात आधी कट करून घेतलेली लसूणची पात घातलेली आहे मूठभर आणि त्यानंतर मूठभर वाटाणे घातलेले आहे ताजे, हिरवी मिरची घेतलेली आहे ती घातलेली आहे आणि आपण हिंग घेतलेला आहे तो हिंग इथे घातलेला आहे, मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व मसाले घेतलेले आहे, सर्व पावडर फॉर्मचे मसाले घेतलेले आहे, ते सर्व आपल्याला इथे घालायचे आहे. आणि ह्या भाजीला लसूण जास्त लागतो आणि ओवासुद्धा जास्त लागतो, त्यामुळे छान चव येते. वरून आपण इथे खोबऱ्याचा किस घातलेला आहे, दाण्याचा कूट पण घातलेला आहे, तीळ घातले आणि त्यानंतर आपण ओवा पण घातला. गरम मसाला किंवा काळा मसाला दोन्हीही वापरले तरी चालणार आहे. धनेपूड घालायचे आहे आपल्याला, जिरेपूड घालायचे आहे आणि ही किसून घेतलेली आपण ओली हळद आहे ती आपल्याला घालायची आहे ह्या मसाल्यामध्ये, ह्या वाटणामध्ये आणि लिंबाचा रस उरलेला. तर आता आपण हे मिक्सरला छानपैकी पाणी न घालता वाटून घेऊया. तर आता हे बघा, आपण हे वाटण क तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण वांगे तयार के घेतलेले आहेत त्याच्यात आपण चार फोडी करायच्या आहे, म्हणजे चार काप द्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये हा वाटण मसाला तयार केलेला आहे, हा हिरवा वाटण त्यामध्ये भरायचा आहे. आता आपण हे पूर्णपणे भरून घेऊया ह्याच्यामध्ये आणि त्यानंतर पुढची स्टेप करूया. तर हे वांग्यात मसाला भरून झालेला आहे. त्यानंतर आपण हे जे बटाटे आणि रताळे आपण फ्राय करून घेतलेले आहे त्याला आपण मॅरिनेशन करून ठेवून देऊया, म्हणजे तो हा मसाला सर्व त्याला लावून ठेवूया. दहा मिनटं आपल्याला ते लावून ठेवायचं आहे, म्हणजे मसाला छानपैकी मुरेल. तर असं मॅरिनेशन हे आपलं तिथे होतं आहे आणि आता कुकरसुद्धा थंड झालेला आहे, वा भाज्यासुद्धा छानपैकी वाफवलेल्या आहेत. त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया. आता सर्वात आधी तेच आपण फ्राय केलेलं तेल इथे घेतलेलं आहे. ह्या भाजीला तेल जास्त लागलं तर तीन चमचे मोठे मी इथे घातलेलं आहे आणि सर्वात आधी आपण त्यामध्ये ओवा घातलेला आहे आणि त्यानंतर आपण ह्या शिजवून घेतलेल्या शेंगा, वालाच्या शेंगा आणि बटाटे, तुरीचे दाणे घातले. हलक्या हाताने त्याला सर्व आपण मिक्स करूया थोडंसं. खूप जास्त आपल्याला ह्या भाज्या हलवायच्या पण नाही आहे. गॅस आपण मिडियम ठेवलेला आहे. एकदा आपण फक्त हलक्या हाताने मिक्स करून घेतलेला आहे. त्या भाज्या घालून झाल्यानंतर आपण बटाटे आणि रताळ्याला जे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते आपल्याला बटाटे इथे घालायचे आहे. अगदी आपल्याला वरून अगदी हलक्या हाताने ते पसरून घ्यायचे आहे.
ही भाजी आपल्याला नंतर अगदी हळू हळूहळू फ्राय करून घ्यायची आहे किंवा मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कच्ची केळी घेतलेली आहे, ती केळीचे थोडे जाड फोडी करून आपल्याला ती ह्या मसाल्यामध्ये मी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आपण मसाले भरलेली वांगी तीसुद्धा आपल्याला ह्या भाजीवर ठेवायची आहे. आपल्याला ही भाजी खूप कमी पाणी वापरूनच शिजवून घ्यायची आहे. तर आता हे सर्व घातलेलं आहे आणि कट करून ठेवलेली आपण कांद लसणाची पात आहे ती इथे वरून घालायची आहे. ह्या भाजीला लसूण पात आणि भरपूर भाज्या लागतात, आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या आपण इथे घालू शकतो. उरलेला सर्व मसाला मी इथे घातलेला आहे आणि भांडं धुवून जेवढं पाणी निघेल तेवढं मी इथे घातलेलं आहे. एक वाटी पाणी असेल. सर्व भाज्या घालून झाल्यानंतर आपण पाच सहा मिनटं ह्या भाज्या वाफवून घेऊ शकतो. त्यानंतर हे मुठिया ठेवू शकतो किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लगेच वरून हे मुठिया ठेवायचं आहे आणि भाजी शिजून घ्यायची आहे. तर आपण ह्या मुठिया ठेवलेल्या आहे आणि आता आपण ही भाजी शिजून घेऊया. किती वेळ लागतो ते दहा किंवा बारा मिनटं त्याला वाफवायला लागणार आहे. सात आठ मिनटानंतर बघितलेलं आहे, तुम्ही बघू शकता आता भाजीला छान अशी उकळी येते आहे आणि गॅस मी अगदी लो टू मीडियममध्ये ठेवलेला आहे, कारण आपल्याला अगदी दमावर भाजी करायची आहे, त्यामुळे हाय स्पीडवर केलं तर जळून जाईल, म्हणून मी अगदी कमी याच्यामध्ये ग्ला गॅस ठेवलेला आहे. आणि आपल्याला वांगे शिजलेले आहे की नाही ते अगदी हळूहळू आपल्याला बघायचे आहे, अगदी हलक्या हाताने. ह्या भाजीला पाणी जास्त वापरत नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये पाणी वापरतात, त्यामुळे अगदी बेताने पाणी घालत घालत ही भाजी आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायची आहे. तर आता बघा नऊ दहा मिनटानंतरसुद्धा ही भाजी आपली थोडीशी राहिलेली आहे शिजायची, अजून दोन चार मिनटं शिजवूया. हे बघा बरोबर आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी चौदा ते पंधरा मिनटं इथे लागलेलं आहे. तर ही अशी आपली अप्रतिम चवीची फ्लेवरफुल अशी मस्त गुजरातची फेमस अशी उंधियु तयार झालेली आहे. ही कशाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो, भाकरी, पोळी, भात, पुरी, पराठा, अगदी छान सर्व भाज्यांचा यामध्ये फ्लेवर उतरलेला आहे. तर अशी ही टेस्टी टेस्टी भाजी भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये दुसरी रेसिपी घेऊन, तोपर्यंत गुड बाय.